कुठं आलो र?
जांभळा
जांभळा
हा. आला आयो वाचलो.
भरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो छोटे मंडळीला घेऊन शेतावर. शेतावर चाललो जांभळांसाठी, खास करून उन्हाळ्याची सुट्टी पडली मस्तपैकी, थोडा त्यांना फेरफटका म्हणून घेऊन चाललो शेतावर जांभळांना. उन्हाळ्याचा सीझन चालू झाला ना, कारण आंबा, जांभळा, करवंदा पिकाला सुरुवात होतात. आपण चाललो खास करून जांभळांसाठी. ही आपल्याबरोबर पिल्ला आलेले आहेत. कुठं आलो र?
जांभळा
जांभळांना.
हा.
जांभळा खासाल तुम्ही?
हा.
मग पाराची जांभळा.
हा.
चला मग, चला पुरं.
चलो.
जांभूल बघा भरपूर आलेली आहे आणि हे जांभूल आहे ही वसंत पाटील यांचे आहे. तर चला या जांभळीवर जाऊया आणि जांभळीवशी जांभळा भरूया, ते पण दांडाशी. बांबू आणलेला, ते बांबूशी आहे जांभळीवशी जांभळा पारू. झोला धराला बघा मोठी मंडळी. चला थांबा, धरा तसंच.
अरे माझ्या पाठी बघायला लागला ग्रेप.
अरे माझी बघते.
आला आला.
ए, हलवू नका.
पहिलेच झोलन बघा कधी भेटली न जांभळा. भरा लवकर
नीट नीट.
दिव्यांश भर.
बस. हलू हलू अरे
हलू ते पटकन ती.
जा. Start start start.
मार कशाला बाजू.
अरे कोणतरी
अरे गोल्या बसत होत. न्यूक्लिअर बॉम्ब दिसतान. हो त्याची. अरे पडलं पडलं.
दुसरे झोलन बघा कधी गवली.
Everyone, attack missile!
हेडशॉट पिक्चर पिक्चर हेडशॉट हेडशॉट खबरच नाही लागला.
खाली बघा कती जांभळा भरली आणि तिसरे झोलन बघा कती भेटली जांभळा. हे बघ कसं टाकतान जांभळा. स्मित कसा वाटते तुला जांभळा ना?
बरं वाटतंय.
हा जांभळा किती भेटली आपल्याला?
हम्म. पक्कीच भेटली.
ही बघ परलेली जांभळा एटलतान. बाबू कशी लागतात ती जांभळा?
मस्त.
गोर आहेत,
थांबा दाखवते.
यम्मी.
यम्मी. जाम गोड आहे. जाम गोड. जाम गोड.
ती बघ ती बघ पुरं बघा परलेली आहेत. ती बघ समोर बघ समोर. हं.
ठीक आहे बाबा. तुम्ही असाल ना जांभळा खायला, तुम्ही बोलसाल की एवढी टेस्ट आहे, बोलू नका, कारण की याची टेस्टच गावठी आहे.
गावठी टेस्ट. आणि हे बघ हे सुजलनी बघा तुम्हाला एक गंमत दाखवते. थांब, किसन ठेवली जांभळा. ही बघा, ही बघा जांभळा बघा, नीट राहा. ही बघा जांभळा बघा त्याची किसन. ही बघा हे चुरा झालाय जांभळांचा. ही बघ जांभळा खाते खिसन ठेवली. ही बघ पिंगवी घेतली. अरे पिकलेली घ्यायची, ती पिंगवी काय घेतस? घेतला त्यांची
थांबा, कुठे चाललो?
दिव्यास तो बघ पिकलेला, तो बघ मोठा आहे बघ पुढं. हे बघ समोर समोर समोर.
आला मी ते साईडला झालं तुम्ही.
गोड आहे ना? खाऊन बघ,
एक नंबर.
एक नंबर. शेतावर कसा वाटते दिव्यास तुला?
मस्त.
हा एरिया कसा वाटते तुला? सगळा मस्त. परलेली जांभळा बघ कधी आहे ती जांभली खाली. परलेल्या जांभळांना टेस्ट वेगळीच असते. साखरी जांभळा ही.
आणि यो काठी.
शिकार.
शिकारी असली तर नाही आई
यो बस स्मित या टलतय. स्मित, जांभळा कशी वाटतात?
जांभळा एकदम चांगली वाटतात.
कसली आहेत दाखव. साखरी खाऊन दाखव मग. चव कशी आहे?
ते एकदम मस्त आहे.
घोर साखर टाकली मग
हम्म. साखर नाही, या पिकलेलंच आहे फक्त.
पिकलेला का? बघ इकडं मितांशू. मितांशू काय जांभळा ना
मग मस्त आहे, पाणी आलं.
मस्त आहे. पालं बिलं खाली बघता. ही बघ ही बघ ही बघ इथं आहेत बघ.
हे माझी मदत कर साफ करायला.
<laughs> मग पडलेली जांभळा तुम्ही उचलायची.
वा, वाव.
क्या बात.
पाड.
कशी वाटतात खावाला मितांशू?
मस्त आहेत एकदम,
गोर आहेत ना?
हे कसला तरी आवाज येत
लय गोर आहेत.
जांभळाचा बघा आकार बघा, लय भारी आहेत, मोठी मोठी ना.
आहे. ए तुला कसला तरी आवाज येत आहे ना?
हा हा
कसला तरी आवाज.
विमानाचा आहे आवाज.
विमान दिसत पण नाही.
ही मजा आहे ना, ही गावाकरच मजा आहे. बघा एक एक जांभळा परलेली पण खावाला मजा येत आहे. आणि आम्ही आणलेला आहे झोला, त्याशी पण जांभळा पारतो. हे बघ नुसतं घसारलं.
मग अजून बडा.
पारते पारते.
हा.
ही बघ यांना जांभळा पारून देते बांबूशी.
आ. ही बाडा, ही बाडा.
या- आई माझा हेडशॉट लागला.
आ! आई, मला एक भेटला मोठा.
मला म्हटलं म्हणू मी तशी जात बघ माझा.
थांब, पिशवी शोधते.
आउट.
नीला विष निघतंय असं वाटतंय.
ओ आ What the headshot?
काही दिसतच नाही वाटतंय.
आ पाडा.
आ, नाही येत नाही भेटली.
यो बघ कसला मोठा आहे.
ही? ठेव ठेव ठेव.
ती पाडा. आला आयो वाचलो.
घे.
दणक्या भेटलाय.
हे बघ कधी मोठा भेटला.
जांभळा बघा फायनली गती भेटली. पिशवी अर्धी झाली. घे चला.
योग्य रे कोणी गल्ली.